नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. खामगाव तालुक्यात पावसाचा हाहाकार. पिंपरी गवळी येथे अनेक घरात शिरले पाणी, तर किन्नी महादेव परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस, शेताला आले तलावांचे स्वरूप, पिके गेली वाहून. सविस्तर वृत्त. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार 8 आणि 9 जुलै रोजी बुलढाणा जिल्ह्यात सर्वत्र हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला होता. त्यानुसार रात्रीपासूनच बुलढाणा जिल्ह्यात सर्वदूर पाऊस होत आहे. मात्र यामध्ये खामगाव तालुक्यात पावसाचा हाहाकार पाहायला मिळाला आहे. पिंपरी गवळी येथे मुसळधार पाऊस सुरू असल्याने अनेक घरामध्ये पाणी शिरलं आहे. त्यामुळे जीवन आवश्यक वस्तूचे नुकसान झाले. अनेक रस्त्यांना नदी नाल्यांचा स्वरूप आलं आहे. तर किनी महादेव शिवारात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. यामध्ये शेतींना तलावाचे स्वरूप आले असून शेती खरडून गेल्याने पिकांचा मोठा नुकसान झाला आहे. गारडगाव नाल्याचा पूर आल्याने गावठाण आणि गावातील नागरिकांचा संपर्क तुटलेला आहे.